बोरामणी येथे अपर पोलीस अधीक्षक प्रितम यावलकर यांच्या हस्ते श्री गणेशाची पूजा संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथे सालाबादाप्रमाणे यंदाही जय भवानी तरुण मंडळ नवसाचा गणपतीच्या वतीने भव्य मिरवणूक सोहळा पार पडला. सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचे अपर पोलीस अधीक्षक प्रितम यावलकर यांच्या हस्ते श्री गणेशाची पूजा करण्यात आली. यावेळी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे, मंडळाचे आधारस्तंभ माजी पंचायत समिती सदस्य धनेश असलारे, कमलाकर भोसले, मंडळाचे अध्यक्ष राजकुमार हलसगे, रतन शिंदे, मलिनाथ देशमाने, मल्लिकार्जुन गुड्डू, गावातील प्रतिष्ठित नागरिक व मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थांसह गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.